हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ना तुम्हाला माहिती आहे की बाबा कोकणामध्ये आता पाऊस पडतो आहे आणि खूप अशी कंदमुळं वगैरे लावली जातात. त्याच्यामध्ये तुमचे करिंदे असतील किंवा काटेकणगं असतील, त्याच्यानंतर घोरकाणं आहेत, सुरण आहे. तर अशा प्रकारची खूप सारी अशी कंदमुळं आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच अशा जातीसुद्धा आहेत. जसे आपण रानटीमध्ये पण मी तुम्हाला बोलली की सुरण आहे, त्याच पद्धतीने रानटीमध्ये तुम्ही हे बघितले असाल, जे काही करिंदे असतात, तर रानटीमध्ये सुद्धा करिंदे असतात. तर आता पावसाळ्यामध्ये ना ही सगळी जी कंदमुळं आहेत, काही वेलींवरती येतात, काही वेलींच्या आत म्हणजे जमिनीच्या आतमध्ये येतात. अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये त्यांना छान पालवी वगैरे येते. तर म्हटलं चला आमच्या इथे सुद्धा आलेलं आहे, तर तुम्हाला दाखवाव्या. सो बघू शकता. आणि मोस्टली जी कंदमुळं असतात ना ती जास्तीत जास्त वेलींच्या प्रकारे असतात, म्हणजे वेलींचं त्यांचं फॉर्मॅट असतो, म्हणजे झाड तुम्ही म्हणू शकता वेलींमध्ये असतात. तर हे बघा, ही आहे घोरक्यानं. सो ही आहे घोरक्यानाची वेळ आणि आता पावसामध्ये मस्तपैकी बघा केवढी लांब लचक झालेली आहे बघा. सो हे आमच्या इथे ना आता रुजली आहे. सो हिचा जो बुंदा आहे ना, सो हा बघा इकडे खाली आहे आणि इथून ही मस्तपैकी बघा अशी, आणि छान तिला हे पण आले बघा. स्वतः ही ना अशीच वाढत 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 जाते. तर ही जी घोरक्यानं आहेत ती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्धी जमिनीमध्ये उठतात, अर्धी वेलींवरती उठतात. आता वेलींवरती मला जे एक कंदमूळ माहिती आहे त्याचं नाव आहे, त्याला चिनी घोरक्याण पण म्हणतात. आणि मेन म्हणजे दुसरी म्हणजे करिंदे, ते करिंदे जे असतात ना ते पण वेलींवरतीच येतात. त्याची जी पानं असतात ती खूप पसरट असतात, मी तुम्हाला दाखवेन. आणि ही जी घोरक्यानाची वगैरे पानं असतात ना ते या पद्धतीने असतात आणि अंडरग्राऊंड आतमध्ये म्हणजे जमिनीच्या आतमध्ये ते घोरक्यानं तयार होतात. आता घोरक्यानाचे पण खूप सारे असे प्रकार आहेत त्यांच्या साईजमध्ये. आता तुम्हाला माहिती आहे की जे आपलं बाजारामध्ये वगैरे मिळणारी रताळी वगैरे असतात त्याच पद्धतीने ही पण असतात, पण ही थोडी ना अशी ब्राउनिश कलरची असतात जी घोरक्यानं असतात ती, पण चवीला एकदम छान असतात. तर कशाप्रकारे कोकणामध्ये त्याचा वापर केला जातो किंवा कशाप्रकारे खाल्ली जातात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर इथे मी त्याचा मुद्दा तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की बघा सगळं हे झालं आहे जंगल आणि ह्याच्या खालीच मुद्दा आहे. सो ही बघा ही वेल आहे आणि हिला नुकती दुसरी पण वेल फुटलेली आहे. सो हे बघा अशा प्रकारची पानं असतात. कधी कधी इथून पण अशी कंदमुळं वगैरे आणि जे मुळं असतात ना ते इथून पण निघतात. हे बघा इथून निघतात आणि ह्याला पण चिनी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे चिनी घोरक्यानं असतात ना ती पण ह्याला येतात. तर अशा प्रकारे ह्यांचा वापर केला जातो. आता मेन म्हणजे कोकणामध्ये कशा प्रकारे ते खाल्ली जातात, काही उकडवून खाल्ली जातात किंवा अजून मेन म्हणजे तुम्हाला करिंदे माहिती असतील.
तर ते जे करिंदे असतात ना ते असे शिजवले जातात, त्यांना कापले जातात म्हणजे असे सर्कलमध्ये आणि त्यांना छान असं तिळकूट वगैरे लावून तुम्ही खाऊ शकता. तर ती कापंसुद्धा केली जातात आणि छान तुम्ही उकडवून भाजूनसुद्धा खाऊ शकता करिंदे. सो मी करिंदे दाखवेन. आता हा सीझन आहे, ह्या सीझनमध्ये छान वेली वगैरे येतात, म्हणजे जमिनीमध्ये जे करिंद्याचे कांदे रुजलेले असतात ते येतात वरती, तर ते पण दाखवेन. आणि ते मोस्टली असे वेलींवरतीच येतात आणि असे छोटे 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 होत असतात आणि नंतर मग ते छान असे मोठे होतात, जून वगैरे होतात. तर त्याची कापंसुद्धा केली जातात आणि घोरकानाची पण शिजवून कापं केली जातात आणि त्याला तिळकूट लावलं जातं. खूप छान लागतं, तुम्ही पण एकदा ट्राय करू शकता. आणि घोरकानं बाजारामध्ये पण तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता बाजारामध्ये अजून टाईम आहे, पण आता पावसामध्ये काटेकणगं तुम्हाला माहिती आहे, जी अशी बटाट्यासारखी असतात आणि चवीला पण खूप छान असतात. आणि मेन म्हणजे ती पण विकायला बघायला मिळतील तुम्हाला. तर अजून टाईम आहे, आताशी नुकतेच ते जमिनीतून वर येत आहेत. आणि ही बघा घोरकानंसुद्धा नुकतीच जमिनीतनं वर ही वेल आलेली आहे, खूप लांबलचक वेल आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि तिला हे मस्तपैकी एक नवीन पण वेल फुटलेले आहे. सो हे आहेत ना मोस्टली असे तुम्हाला झाडावर तरी सोडावे लागतात, नाही तर मग असे जमिनीवरती पण सोडावे लागतात. पण मेन म्हणजे जरी तुम्ही झाडावर सोडलं तर चांगलं असं जर म्हणजे कशी एक दिशा भेटली की ते जिथे जेवढं मोठं झाड असेल ना त्याला ते असं वेळोटे घालतं. पण हे आता असं जमिनीवरतीच आहे. हे बघा केवढं आहे बघा, हे बघा. सो अजून ह्याला खूप सारे म्हणजे खूप मोठे होतात हे, खूप म्हणजे खूप वेली व मोठ्या मोठ्या होतात. आणि नंतर मग आता हे जे आहे ना ते हे खूप जुनाट आहे. म्हणजे कसं असतं, ह्या वर्षी जर लावलं आहे तर लगेच आपण पुढच्या वर्षी काढतो असं काही नाही आहे. जसं आपण सुरणाचे कांदे कसे 1-2 वर्ष तसंच ठेवतो, त्याच पद्धतीने हे ना पण तसंच ठेवतो. कारण की त्यांची जी प्रॉपर जी वाढ असते, छान मोठे मोठे पण असे होतात ना, जसे सुरणाचे कसे कांदे मोठे मोठे होतात त्या पद्धतीने याचेसुद्धा जे आतमध्ये जे कंदमुळं असतात ना ती पण मोठे मोठे होतात. फक्त हे सुरणाचे जे कांदे जे असतात ते असे गोल असतात, पण हे आहेत ना थोडे असे लांबलचक असतात, जशी तुम्ही रताळी वगैरे बघितली असेल त्या पद्धतीने असतात. पण छान लागतात चवीला वगैरे आणि त्याच्यामध्ये खूप सारे असे विटॅमिन्स वगैरे सगळे जीवनसत्व त्याच्यामध्ये आहेत. आणि जर तुम्ही शिजवून खाल्ली तर अजून म्हणजे सगळ्यात बेटर. काही भाजीसुद्धा केली जाते, जशी जशी सुरणाची भाजी केली जाते, सुरणाची कापं केली जातात, त्याच पद्धतीने घोरकणाचीसुद्धा भाजी केली जाते, कापं केली जातात, शिजवूनसुद्धा खाल्ली जातात. आणि मेन म्हणजे आता आषाढी एकादशी वगैरे किंवा आता उपास वगैरे चालू होता श्रावणामध्ये, तर श्रावणामध्ये खूप सारी अशी कंदमुळं खाल्ली जातात आणि ह्या सीझनमध्ये खूप सारी कंदमुळं विकायला येतात. जसं की आपले बाजारामध्ये जे मिळणारे आहेत, जे आपण स्वीट पोटॅटो म्हणतो, म्हणजे तेच रताळी, तर रताळी पण तुम्हाला बघायला मिळते. तर ती खाल्ली जातात ह्या दिवसांमध्ये, उपास वगैरे असतात आणि आता श्रावण वगैरे सगळं चालू होईल तेव्हा खूप उपवास वगैरे असतात, तर त्याच्यामध्ये ही तुम्ही खाऊ शकता. काटेकणगं, कणेर, आपलं कणेर म्हणते, करिंदे वगैरे खाऊ शकता. सो अशा पद्धतीने आता ना कोकणामध्ये रानटी वगैरे पण खूप बघायला मिळते. आणि जी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही करिंदे असतात ना, त्यांची पानं खूप मोठी असतात, असे हार्ट शेपचे असतात आणि एकदम डार्क ग्रीन असतात, एकदम डार्क ग्रीन असतात. तर त्या पद्धतीने ती सगळी असतात, ते मी तुम्हाला दाखवेन. ती पण खाल्ली जातात, मस्त लागतात. आणि त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक कडूवाले पण असतात आणि एक जे आपण नॉर्मल आपण खाऊ शकतो असे पण असतात, म्हणजे बिनकडूचे पण असतात. तर अशा पद्धतीने आता पावसाळ्यामध्ये ही सगळी जी कंदमुळं आहेत ती उगवतात जमिनीतून. आणि जसं की आता हे आहे ते आपण काढलेलं नाही आहे, 1-2 वर्ष झाली आहेत म्हणजे जास्ती, तशीच जमिनीमध्ये आहे. सो जी चिनी घोरक्याणं असतात ना, ती पण छान लागतात, छान अशी लांबलचक येतात वेलींवरतीच. सो ती पण एक छान लागतात चवीला वगैरे आणि विकायला पण तुम्हाला बघू भेटतील. अजून टाईम आहे श्रावणाच्या दरम्यान वगैरे. जसं थोडं पाऊस कमी झाला ना की त्या वेली वगैरे सुकून जातात आणि त्याच्यानंतर मग आतमधून काढले जातात. तर जसं सुरणाचा कांदा आतमध्ये ठेवला जातं 1-2 वर्ष, त्याच पद्धतीने घोरकानं वगैरे पण तसेच ठेवली जातात. आणि आता पाऊस खूप आहे, आता पण पाऊस बघा झाडांना तुम्ही ओली वगैरे बघायला मिळतील. सो पाऊस स्टार्ट झालेला आहे, थोडं पडतो परत थांबतो. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवा, हे आमच्या परसावनातमध्ये रुजलेले आहे. सो हे बघा मस्तपैकी, आणि ह्याची पानं पण बघा किती छान आलेत आणि ही जी पालवी पण बघू शकता तुम्ही. सो आता पावसामध्ये ना खूप अशा फळभाज्या असतील, परत मेन म्हणजे भाज्या ह्या आता केल्या जातात. तुम्ही बघितलं असेल का, आपण पण खूप सारे असं लावलेलं आहे, काकडी लावलेली आहे, घोसाळं लावलेलं आहे. जास्ती काय लावले नाही कारण की ना माकड वगैरे खूप त्रास देतात, त्याच्यामुळे आपण जास्ती काय लावले नाही. गेल्या वर्षी भोपळा लावलेला, दुधी भोपळा पण होता आपल्याकडे. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला हे दाखवलं आहे. घोरक्यानाची वेळ बघा कशी असते. खूप जाती आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा आणि खूप अशी कंदमुळं आहेत जी कोकणामध्ये आता ह्या पावसामध्ये लावली जातात व आणून वगैरे लावली जातात. त्याच पद्धतीने जे सुरण वगैरे आहे ते आपण काढत नाही, ते जमिनीमध्ये तसेच असतात, ते पण ह्या दिवसांमध्ये छान मातीतून वर येतात. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो मी करिंदे वगैरे तुम्हाला दाखवेन, अजून टाईम आहे, अजून वेली आलेल्या आहेत, पण मेन जी फळे यायची जी प्रक्रिया आहे ती अजून झालेली नाही आहे. सो मी ते पण तुम्हाला दाखवेन. हे बघा, हे खूप वेली वाढतात हां, खूप म्हणजे त्यांचा जो खूप मोठासा पसारा होतो. मी काल का परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल रानामध्ये जो वेलींचा त्या पावसामध्ये जे खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेली येतात त्या पूर्ण झाडाला ना गुंडाळून टाकतात. त्याच पद्धतीने हे बघा, जे काही कंदमुळं आहेत ना त्यांच्या पण ज्या वेली आहेत ना त्या खूप अशा लांबलचक होतात आणि खूप वाढतात. हे बघा, आणि कुठे जशी त्यांना दिशा मिळेल तिकडे ते सगळीकडे जातात. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच जर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केलं तर नक्कीच येणारे जे पुढचे व्हिडिओ असे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आत्ता इथे थांबते. चला बाय बाय.